नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापुरात गुन्हेगारांच्या आयुष्यात उजाडली नवी पहाट. पोलीस अधीक्षकांनी घेतले 10 गुन्हेगार दत्तक. वारंवार गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना पहाट या उपक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गुन्हेगार दत्तक योजना सुरू केली आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून गुन्हेगारी समाजातील लोकांना बाहेर काढण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या पहाट उपक्रमाची पाळेमुळं सोलापूर जिल्ह्यात घट्ट होत आहेत. पोलीस ठाणे हद्दीतील वारंवार गुन्हे करणाऱ्या लोकांची यादी तयार केली असून त्यांना व त्यांच्या कुटुंबांना आवश्यक असणारे रहिवासी दाखले, जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान कार्ड व आधार कार्ड अशी मूलभूत कागदपत्र काढून देण्यास मदत केली आहे. जिल्ह्यातील टॉप 10चे 10 गुन्हेगार स्वतः दत्तक घेतलेत. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना प्रत्येकी 10 गुन्हेगार दत्तक दिलेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस अधिकारी यांना प्रत्येकी 5 गुन्हेगार व पोलीस अंमलदार यांना प्रत्येकी 2 गुन्हेगार दत्तक दिलेत. यानुसार पोलीस अधिकारी व अंमलदार हे दत्तक आरोपीच्या नियमित संपर्कात राहून त्यांना गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर पडण्यास मदत करत आहेत. पोलीस मुख्यालयात यासाठी उपस्थित गुन्हेगार समाजातील लोकांना श्रीमती शैलजा कॅतम, सहाय्यक पोलीस अभियोक्ता रामराजे देशमुख, विधी अधिकारी व सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक यांनी गुन्हेगार हे कायद्याच्या कचाट्यात सापडल्यानंतर कसे त्यात गुंतत जातात याची उदाहरणं देऊन माहिती दिली. तसेच त्यांची ही गुन्हेगारी कृती समाजात अशांतता निर्माण करतात, त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई सुद्धा करावी लागते अशी माहिती दिली आहे. सरतापे सहाय्यक संचालक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर यांनी देखील गुन्हेगारीतून बाहेर पडू इच्छितांना शासनाकडील योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचं स्पष्ट केलंय.